कर्जत तालुक्यात सायंकाळी उशिरा सुरू झालेला सोसाट्याचा वारा आणि गडगडाटासह आलेल्या पावसाने सर्वसामान्यांना अक्षरशः झोडपून काढले. यावेळी कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांची एकच तारांबळ उडाली. पाथर्ज येथे शेतकऱ्याच्या घरावरील पत्रे उडून नुकसान झाले. नेरळ शहरात वीज कोसळल्याने नारळाचे झाड जळाले तर सुरक्षा भिंतीला तडे गेले आहेत. मुसळधार पावसाने वीज पुरवठा खंडित झाल्याने गाव वाड्या अंधारात होत्या. हवामानात झालेल्या बदलानंतर मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास कर्जत तालुक्यातील दुर्गम भाग असणाऱ्या खांडस, पाथर्ज, कशेळे, कडाव, बोरगाव, धोत्रे, पेठ आंबिवली, कर्जत शहर व नेरळ शहरात पावसाने धुमाकूळ घातला. तालुक्याच्या हाकेच्या अंतरावर असणारे थंड हवेचे ठिकाण माथेरान येथेही सकाळी मुसळधार पाऊस पडला. अचानक सुरू झालेल्या या पावसामुळे सर्वसामान्यांची तारांबळ उडाली तर वाहनचालकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागली. ऐन उन्हाळ्यात कर्जतकरांना उन्हाचे चटके बसत असताना झालेल्या अवकाळी पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्याने नागरिक काहीसे सुखावले होते. वादळी वाऱ्यासह आकाशात चमकणाऱ्या विजांच्या आवाजाने मात्र नागरिक भयभीत झाले होते. यावेळी नेरळ शहरातील नेरळपाडा येथील राजबाग येथे नारळाच्या झाडावर वीज कोसळून झाडाला आग लागली. येथील चौथ्या मजल्यावरील इमारतीच्या सुरक्षा कठड्याला तडे गेले आहेत. त्यामुळे येथील रहिवाशी नागरिक काही काळ भीतीच्या सावटाखाली होते. नेरळखांडा येथील गोकुळधाम या रहिवाशी इमारतीच्या परिसरात देखील विजेचा प्रचंड आवाज झाला. कर्जत तालुक्यातील पाथर्ज गावातील शेतकरी परशुराम गांधीवले यांच्या घराचे सोसाट्याचे वाऱ्यामुळे छप्पर उडाल्याने घराचे मोठे नुकसान झाले. त्यांच्यावर भिजत राहण्याची वेळ आली आहे. तालुक्यात या अवकाळी पावसाने आंबा बागायतदार, फळ पिकांचे तर वीट भट्टी धारकांचे मोठे नुकसान झाले आहे. एकीकडे लग्न सराईची धामधूम सुरू असताना नवरा नवरीच्या लग्नमंडपात आलेल्या वऱ्हाडी माणसांची पडलेल्या पावसाने एकच तारांबळ उडाली. लग्नमंडप भिजले असून पाणी ठिपकत होते. मंगळवारी रात्री सुरू झालेला पाऊस उशिरा शांत झाला, मात्र बुधवार, गुरुवारीही या अवकाळी पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली. माथेरान येथे पावसामुळे धुक्याची चादर पसरली होती. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.